धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाच्या रूपानं मुंबईच्या विकासाचा एक सोनेरी अध्याय उलगडतो आहे. मुंबईच्या सागरी किनाऱ्यालगत मरीन ड्राईव्ह पासून ते थेट वरळी वांद्रे सागरी सेतूच्या वरळी टोकापर्यंत बांधण्यात येत असलेला एकूण दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प प्रगतीपथावर असताना त्यातील एक एक टप्पा नागरिकांच्या सोयीसाठी खुला करण्यात आला आहे. मुंबई किनारी रस्ता आणि सागरी सेतू यांना जोडणारा दक्षिण वाहिनी पूल दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी खुला करण्यात आला होता, तर आता उत्तर वाहिनी पूल खुला करण्यात येत आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे असा दुतर्फा प्रवास थेट व जलद गतीनं करता येणार आहे. आज मरीन ड्राईव्ह कडून सागरी सेतूकडे जाणारी वाहतूक उत्तर वाहिनी पुलावरून सुरू होत आहे. यासह आणखी तीन आंतरमार्गिका खुल्या होत आहेत. त्यामध्ये मरीन ड्राईव्ह कडून प्रभादेवीकडे जाण्यासाठीची आंतरमार्गिका, मरीन ड्राईव्ह कडून बिंदू माधव ठाकरे चौकाकडे जाणारी आंतरमार्गिका आणि बिंदू माधव ठाकरे चौकातून वांद्रेच्या दिशेनं जाणारी आंतरमार्गिका देखील सुरू होत आहे. मुंबई किनारी रस्ता प्रकल्प आता चौऱ्याण्णव टक्के पूर्ण झाला आहे. दोन्ही बाजूने प्रत्येकी चार मार्गिका असणाऱ्या या प्रकल्पावरून बारा मार्च दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर या कालावधीत तब्बल पन्नास लाख वाहनांनी सुलभ व वेगवान प्रवास केला आहे. या प्रकल्पात अमरसन्स, हाजी अली व वरळी येथे असणाऱ्या इंटरचेंजमुळे दक्षिण मुंबईतील वाहतूक कोंडीला कायमचा निरोप मिळाला आहे. दररोज सुमारे वीस हजार वाहनं मुंबई किनारी रस्त्यावरून धावत असून इंधनाची मोठ्या प्रमाणावर बचत होऊ लागली आहे. या प्रकल्पामुळे दक्षिण मुंबई आणि पश्चिम उपनगर यामधील प्रवासाच्या वेळेत कमालीची बचत झाली आहे. मुंबई किनारी रस्ता प्रकल्पात भरणीवरील रस्ते, पूल, उन्नत रस्ते यांचा समावेश आहे. तसंच प्रत्येकी दोन किलोमीटर लांबीचे दोन स्वतंत्र भूमिगत बोगदे करण्यात आले आहेत. भारतात प्रथमच एकल स्तंभ अर्थात मोनोपाईल उभारून पुलाची केलेली बांधणी हे या प्रकल्पाच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. किनारी रस्ता प्रकल्पातून सत्तर हेक्टर हरित क्षेत्र निर्मिती देखील केली जात आहे. या अभूतपूर्व प्रकल्पासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने सुमारे चौदा हजार कोटी रुपयांचा खर्च केला आहे. यासह मुंबई किनारी रस्ता प्रकल्पामध्ये प्रियदर्शिनी पार्क पासून ते वरळीपर्यंत चार पूर्णांक पस्तीस किलोमीटर अंतरापर्यंतच्या दुभाजकांचं टाटा सन्स लिमिटेड अँड अफिलेट्स कडून सुशोभीकरण करण्यात येणार आहे. सी एस आर फंडातून हे सुशोभीकरण करण्यात येत आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाच्या रूपानं मुंबईचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं आहे.
मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या पाठबळामुळे हा प्रकल्प केवळ एक रस्ता नाही, तर मुंबईच्या भविष्याचा आधारस्तंभ ठरतो आहे. प्रगतीच्या दिशेने एक नवी झेप ठरतो आहे.